मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वडूज येथील जवान चंद्रकांत महादेव काळे यांना शुक्रवारी संध्याकाळी 8च्या सुमारास साश्रुपूर्ण नयनांनी निरोप दिला. अमर रहे, अमर रहे, चंद्रकांत काळे अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सातारा पोलीस दलाने आणि सैन्य दलाकडून बंदुकीच्या 3 फैरी झाडून मानवंदना दिल्यानंतर वीर जवान चंद्रकांत काळे यांच्या पार्थिवावर विराट जनसागराच्या साक्षीने अंत्यसंस्कार करण्यात आले. वडूजच्या लाडक्या सुपुत्राला अखेरची मानवंदना दिल्यानंतर अवघा परिसर शोकसागरात बुडाला होता. राजस्थान येथील महाजन फायरिंग रेंजमध्ये युद्ध सराव करत असताना बुधवारी रात्री 9च्या सुमारास ट्रेनिंग कॅम्पसाठी निघालेल्या चंद्रकांत काळे यांचा अपघाती मृत्यू झाला. ही बातमी गुरुवारी सकाळी समजताच वडूज शहरात शोकाकुल वातावरण पसरले होते. जवान चंद्रकांत काळे यांचे पार्थिव शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास दाखल होताच कुटुंबियांसह अवघे शहर शोकाकुल झाले. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास वडूज येथे त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी आल्यानंतर त्यांचे अंत्यदर्शन कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांनी घेतले. घरासमोर त्यांचे पार्थिव आणल्यानंतर आई किसाबाई काळे, वडील महादेव काळे, भाऊ पत्नी मनीषा काळे, मुलगा श्रेयस, मुलगी श्रुती आणि नातेवाईक मित्रपरिवार यांच्या अश्रूंचा बांध फुटला आणि उपस्थितांची मने हेलावून गेली. त्यानंतर त्यांचे पार्थिव फुलांनी सजावट केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत ठेवून शहरातून अंत्ययात्रा काढण्यात आली. शहरात दुतर्फा उभे राहून लोकांनी त्यांच्या पार्थिवावर फुलांचा वर्षाव केला. अमर रहे, अमर रहे, वीर जवान चंद्रकांत काळे अमर रहे अशा घोषणा देत हजारो वडूजकरांनी चंद्रकांत काळे यांना श्रद्धांजली अर्पण केली. वडूज शहरातील अवघा पथ रांगोळी आणि फुलांनी सुशोभित केला होता. संपूर्ण परिसर साश्रू नयनांनी गलबलून गेला. यावेळी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी आमदार प्रभाकर घारगे, डॉक्टर दिलीप येळगावकर, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, स्वातंत्र्य सेनानी उत्तर अधिकारी विश्वासराव काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, माजी सभापती अशोकराव गोडसे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, माजी सभापती संदीप मांडवे, नगराध्यक्षा मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, मुख्याधिकारी कपिल जगताप, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सातारा येथील SD Hange, सुभेदार रामचंद्र जाधव, कैलास जाधव, निवृत्त हवा राजेंद्र जगदाळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण केले. याप्रसंगी हुतात्मा परशुराम विद्यालयाच्या NCC विद्यार्थ्यांनी रेथलिंग परेड केली. मुलगा श्रेयस काळे याने पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी वीर जवान चंद्रकांत काळे अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय घोषणेने परिसर दणाणून गेला होता. लाडक्या बहिणींची अखेरची सलामी. शहीद जवान चंद्रकांत काळे यांची दुःखद घटना समजल्यानंतर माधवनगर सहित वडूज पंचक्रोशीत शोककळा पसरली. गुरुवार 30 पासून शहरात दुःखाचे सावट होते. शुक्रवारी वडूज शहर उत्स्फूर्तपणे बंद होते. तर सकाळपासून माधवनगर येथील शहीद जवान चंद्रकांत काळे यांच्या राहत्या घराकडे महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सायंकाळी 7च्या सुमारास वीर जवान काळे यांच्या पार्थिवाला भडाग्नी देताना वडूज पंचक्रोशीतील लाडक्या बहिणींनी अखेरची मानवंदना दिली.
गडबड नाही करत. अहो, तसं त्यांना आधी जाऊ द्या.
त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना तिथं जागा द्या, जरा बसा. आतमध्ये कोण गेले त्यांना विनंती आहे, कृपया त्यांच्या नातेवाईकांना, कुटुंबातील सदस्यांना बसू द्या.
आम्हाला फक्त कवर करा.
हा.
हा, चालेल सर.
पहिल्यांदा ग्रामविकास व पंचायत राजमंत्री मान्य जयकुमारजी गोरे भाऊ हे रीत अर्पण करण्यात जात आहेत. त्यानंतर माजी आमदार दिलीपरावजी येळगावकर व माजी आमदार प्रभाकरजी घारगे साहेब, आपण यायचं आहे रीत वाहण्यासाठी. आतमध्ये गेलेले खाली बसा. हो, हे समोरचे कोण आहे?
सर, तुम्ही बोला की फक्त.
सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता राखा.
व्यवस्थित.
18 मीडियम रेजिमेंटचे जवान नायब सुभेदार शहीद जवान चंद्रकांत महादेव काळे यांच्या पार्थिवावरती रीत अर्पण करण्याचं काम चालू आहे.
2च मिनिट.
एका सामान्य कुटुंबातला मुलगा 24 वर्ष देशाची सेवा करत असताना या भारतभूमीच्या
माळीसाहेब कुठे? माळीसाहेब.
हा, बोला. हा. माजी आमदार दिलीपरावजी येळगावकर.
घारगे साहेब, घारगे साहेब.
चला.
हे बाजूचे जरा खाली बसता का? हॅलो, जरा हे साईडचे ते खाली बसा, पाठीमागे जी माणसं बसले त्यांना दिसू द्या.
आपल्या रीत कुठे? आपल्या थांबा थांबा, देतो गारगे साहेब.
माजी आमदार प्रभाकरजी घाटगे साहेब.
एक मिनिट सर.
नाही, प्रांत मॅडम.
प्रांत मॅडम आहेत.
मान खटाव उपविभागीय अधिकारी सन्माननीय उज्ज्वला गाडेकर मॅडम.
सर या इकडून, या इकडून.
स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी संघटनेचे सन्मान्य बंडा गोडसे सर आणि विश्वासराव काळेभाऊ आपण दोघांनी यायचंय. त्याचबरोबर माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे एनसीसी दोन कॅडेट लाईन दोन. हा, दोन. हा, धीरे चालमध्ये, हा धीरे चालमध्ये घेऊन जातात तुम्ही बिलकुल. इकडे थांबा तुम्ही. हा, चला चलो. तो शुक म्हणायचं की मार्च झालं पाहिजे. हा बिलकुल.
हां, ओके ओके सर, ते काढायला लागतं. नाही नाही, असं.
हा चला, बोल तू. हा चल, धीरे चालमध्ये.
माननीय NS Banda Godse sir आणि विश्वासराव काळेभाऊ, स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी संघटनेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघांना विनंती, आपण रीत अर्पण करण्यासाठी जायचंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.